नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत बाबत बारामतीकर. आज आम आम्ही निघालेलो आहोत डाळज, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा. डाळज एक दोन तीन पीरसाहेब उर्साच्या निमित्तानं आयोजित केलेल्या कुस्ती मैदानाला आज आम्ही आमचा मित्रपरिवार निघालेलो आहे. आम्ही निघालेलो आहेत. आमचे मित्र समीर झांबरे साहेब भिगवण पोलीस स्टेशनमध्ये आहेत. आम्ही डाळजच्या कुस्ती मैदानाला निघालेलो आहे. साहेब, ड्युटी कुठे आहे आज? डाळज कुस्ती मैदानाला ड्युटी आहे साहेबांची. साहेबांचं खूप योगदान असतंय आम्हाला. चला तर मग मैदानकडे जा जाऊया. कुस्ती मैदानकडे आम्ही निघालेलो आहोत. बारामतीला आहे मेडिकल कॉलेज, इकडं महिला हॉस्पिटल आहे. हे महिला हॉस्पिटल आहे, हे मेडिकल कॉलेज बारामती. आमचे मित्र तेजस माळवे युट्यूबर. आता आपण आहे पुणे सोलापूर हायवेला, भिगवणमधून सोलापूर हायवेकडे चाललेलो आहे आणि हायवेवरतीच डाळज गाव आहे.
हा, त्यांच्याकडे एक राहू दे की.
नाही माहित नाही.
झाडाखाली बसलोय तिथे जाऊन. ये की मला. हॅलो, हां.
सर्व कमिटी सदस्य या ठिकाणी जे हजर असतील सर्वांनी मैदानात यायचे पूजन करण्यासाठी.
मंडळी, कुस्ती शौकीन, आपण आखाड्याच्या कडे येऊन बसून घ्यायचं. शंभर दोनशे रुपये रकमेचे पैलवान.
रुद्र शितोळे हात वरती कर. वरवण महेश शितोळेचा पट्टा आणि त्यांचा चिरंजीव आहे. आणि शुभम फडतरे हात वरती कर कुंभारगाव. अशी उदगा कुस्ती आखाड्यावरती पंच पैलवान श्रावण तात्या चोरमले कुस्तीला.
दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेल्या कुस्ती बघा, पापणे मिटूच नका, काहीतरी घडणार आहे. काकीन हात घातला, ओ फिरतरा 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 पंच आणि पंचाचा निर्णय.
कुंभारगाव फडतरे सरांचा पट्टा. टाळ्याच्या गजरात स्वागत करा सगळ्यांनी त्या पोराचं. एक फडतरे घरातला उगवता तारा विजय झालेला.
आणि शुभम रविराज चव्हाण पैलवान हलगीवाले हो हो हलगीवाले हो हो रविराज चव्हाण जरा हात वरती करा. या पैलवानची दहा एप्रिलला केतकेश्वर महाराज निमगाव केतकी यात्रेमध्ये केतकी निमगावला हाजीर आणि बरोबर कुस्ती घेतलेली आहे. जय छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम.
जय श्रीराम.
शबास आहे रवी रवी. आणि हा जो रवी आलेला आहे आणि हा जो प्रशांत जगताप खेळतोय, ही जर कुस्ती ठरली तर पंधरा मे ला सुद्धा दहा दहा वीस वीस वर्ष कसावं लागतंय, घासावं लागतंय. रोज या लाल मातीचा घामाना चिखल करावा लागतो.
सतपाल हात वरती करा, रविराज हात वरती करा. हो, टाळ्या वाजवा सगळ्यांनी, या दोघांसाठी टाळ्या वाजवा. टाळ्यांचा कडकडाट झालेला. नंबर एक ची कुस्ती चालू झालेली. पीर साहेब यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस डाळज, डाळज नंबर एक, डाळज नंबर दोन, डाळज नंबर तीन, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे पीरसाहेब यात्रा उत्सव उत्सवा निमित्तानं, उरूस सोहळ्याच्या निमित्तानं डाळज ग्रामस्थांनी आयोजित केलेलं हे मैदान. एक तुफानी कुस्ती घेतली आणि ढाक लावली. ओ पंचाचा निर्णय. टाळ्या करा, टाळ्या सगळ्यांनी. खरंच कुस्ती जोडणाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे. डाळज यात्रा कमिटी उत्सव मार्कड सरपंच कुस्तीसाठी रंगनाथ मार्कड कुस्ती केंद्र इंदापूर. आणि पट्टाची पकड घेतली. वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या. पंचाचा निर्णय, मार्कडचा निर्णय काय? पंचाच्या निर्णयानुसार रविराज चव्हाण विजय झालेला. बोलो बजरंग बली की. अत्यंत शांततेनं मैदान पार पडले.
पाटील पुढे पुढे.